तुमच्या शरीरासाठी रोज साडेतीन लिटर पाणी लागतं. आता जनावरांचा हिशोब केला तर तुमच्यापेक्षा दहा पटीने मोठी आहे, म्हणजे ती सहाशे किलोची आहे आणि तुम्ही साठ किलोचा आहे. तुम्हाला पाच ते सात आठ वेळेला पाणी, म्हशीला मात्र बारडी बारडी दीड बारडी सकाळी, दीड बारडी संध्याकाळी, संपला विषय. आणि पाणी पाजा म्हणलं तर तुमचं उत्तर तयार आहे, पित नाही. अहो असं नाही, चोवीस तास पाण्याची सोय करायला पाहिजे. चोवीस तास पाणी हा अन्न घटक दुग्ध व्यवसायामध्ये इतका महत्वाचा आहे. पाण्याची कार्य समजून घ्या. एक, जनावराचं कातडं मऊ आणि मुलायम ठेवायचं काम करतं पाणी. केसांना चकचकी चकचकीत ठेवायचं काम करतं पाणी. डोळे पाणीदार आणि निस्तेज ठेवायचं काम करतं पाणी. संवेदना जाग करायचं, माशी बसल्यानंतर जे कळतं बघा, जाणीव होते, चावलं बसलं वारं थंड लागलं, ह्या ह्या ज्या संवेदना आहेत ह्या जाग ठेवायचं काम करतं पाणी. ह्या मशीनला एक लिटर दूध तयार करायचं असेल तर चार लिटर पाणी प्यावं लागतं, ह्या मशिनरीमध्ये टाकावं लागतं, तर एक लिटर दूध तयार होत नाही, होत नाही भाऊ.